हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा कोलांडटुड्या मारणारे हे आजोबा आहेत शिरूरच्या वाघोलीतले शिरूर, शिरूर मध्ये नुकतीच बैलगडा शर्यत पार पडली आणि या या आजोबांच्या बारीनं पटकावला ट्रॅक्टर आणि मग काय आजोबांच्या आनंदाला पारावार उरलाच नाही ऐंशी वर्ष वय असलेल्या आणि धोतर घातलेल्या या आजोबांनी शर्यतीच्या घाटातच उडी मारली आणि चक्क कोलांडटुड्या घ्यायला सुरुवात केली इतकच नाही तर जोर बैठका मारत अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांनी हा आनंद साजरा केला आणि त्याचाच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट तर पांढरा सदरा पांढर धोतर आणि पांढरी टोपी घातलेले हे आजोबा आहेत चांगदेव शेंडगे आईशी या आजोबांच्या शर्यतीत घाटात बाजी मारली पहिल्या नंबरच द्विगुणित झाला आणि शेंडे आजोबांनी मागचा पुढचा विचार न करता थेट घाटातच उडी मारली आणि जल्लोष सुरू केला आजोबांचा हा जल्लोष पाहून घाटात जमलेले तरुण आवाक झाले आनंद झालेल्या चांगदेव आजोबांनी चक्क चक्का घाटातच पोलांपुढे आणि जोर बैठका मारायला सुरुवात केली अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांचा हा आनंद सुरू होता त्यांचा हा जल्लोष मोबाईल कॅमेरात टिपला गेला आणि तोच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार फायदल झातोय चांगदेव नेदेवच्या वडिलांच्या पासून छंद लागलांच्या भावाला ते वाढते रक्कम करत चालू झाले लहान मुलं काय बोटाली काय सगळ्या वाटते म्हणून हे प्रसिद्ध होत चालते घाटात उड्या कसं वाटलं हो वाट ओ, एक नंबर वाटल वाट तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला सोशल मीडियावरती लोकांचे फोन आले का आपल्या जप काय कसं वाटलं तेव्हा वाढत चालली कधीपासून तुम्हाला छंद आहे उड्या मारण्याचा हो दोन बैलांच्या पासून पहिले हा बैलगाडा शर्यती बैलगाडा शर्यतीचा छंद लहानपणापासूनच आहे गावी आणि मग उड्या मारायचा कधीपासून छंद आहे तुम्हाला शर्यतीच्या आधीपासून आधीपासून त्याच्यावर शर्यत मग आमच्या भावानी चालू आहे खरंतर बैलगाडा शर्यत गाड्या मालकांसाठी जीव की प्राण असतो घाटात येणाऱ्या बैलगाडा मालकांना शौकिनांना शौकीनांना मर्यादा नसते याआधीही मावळ तालुक्यातील एका पंच्याहत्तर वर्षाच्या आजोबांचा व्हिडिओ असाच व्हायरल झाला होता बैलगाड्याच्या पुढे घोडे धरणारे शक्यतो तरुण असतात मात्र पंच्याहत्तर वर्षांचे मधुकर पाचपुते घोडीवर बसून दोन्ही हात सोडत वाऱ्याच्या वेगानं निघाले होते तेव्हा त्यांचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्यानंतर आता शिरूरच्या चांगदेव शेंडगे या आजोबांचा घाटातील उड्या मारणारा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट लोकमत व्हिडिओ